नमस्कार मित्रांनो, मी Dr. Vedprakash Dongaonkar आज आपल्यासमोर पुष्पा या चित्रपटाच्या संदर्भाने बोलण्यासाठी आलो आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्या देशभरामध्ये जे काही चित्रपट प्रसिद्ध झाले आहेत त्यापैकी एक पुष्पा हा जो चित्रपट आहे तो अत्यंत प्रसिद्ध झालेला असा चित्रपट आहे. खास करून तरुणाईला हा चित्रपट खूप आवडलेला दिसून आलं. या चित्रपटाच्या संदर्भाने वेगवेगळे पैलू समोर आलेले आहेत. त्यातील काही पैलू मलाही मांडावंसं वाटलं आणि म्हणून मी आज आपल्यासमोर आलो आहे. प्रामुख्याने मी या ठिकाणी आज या चित्रपटाची जी काही व्यवहारिक बाजू आहे ती व्यवहारिक बाजू, त्याचबरोबर या चित्रपटातली नैतिक बाजू, अनैतिक बाजू आणि या चित्रपटात जी अनैतिक बाब आहे त्याची काही कारणं असू शकतात का या संदर्भाने जो विचार केला आहे तो विचार मांडण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, हा जो पुष्पा नावाचा चित्रपट आहे या चित्रपटाचे दोन भाग आहेत. पहिला भाग 2021मध्ये प्रदर्शित झाला आणि जो दुसरा भाग आहे तो 2024मध्ये प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटातील जे सर्व कलाकार आहेत ते अत्यंत उमदे असे कलाकार आहेत. त्यांच्या कलेने सबंध श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. जे चाहते आहेत त्या कलाकारांचे ते अगदी त्या कलाकाराप्रमाणे वागण्याचाही प्रयत्न अलीकडे करताना दिसून येते, विशेष करून राहणीमानाच्या संदर्भात. परंतु हे सगळं करत असताना या चित्रपटामधले जे कलाकार आहेत त्या कलाकारांचे जे काही रोल आहेत, ज्या भूमिका आहेत, त्या भूमिकांची पार्श्वभूमी आणि त्या भूमिकांचा होणारा परिणाम काय असतो याचा एक सूक्ष्म अभ्यास केल्यानंतर काही मुद्दे समोर येतात. आणि त्यातला पहिला मुद्दा आहे या चित्रपटातली जी व्यवहारिक बाजू आहे ती फार व्यवहारिक विषय या ठिकाणी आहेत, परंतु त्यातले काही मोजकेच व्यवहारिक विषय मी तुमच्यासमोर मांडतो. या चित्रपटामध्ये जो पुष्पा नावाचा कॅरेक्टर आहे ना, त्याची तुम्ही मानसिकता लक्षात घ्या. तो सुरुवातीला एक मजूर होता, परंतु नंतर म्हणजे चित्रपटाच्या दुसऱ्या भागामध्ये पुष्पा 2मध्ये आपण जेव्हा त्याला पाहतो तो इतका मोठा माणूस आहे की तो देशाचा सॉरी राज्याचा मुख्यमंत्री ठरवतो आणि त्याच्याकडे इतकं वैभव आहे की ती सगळी सत्ता हलवण्या इतकी संपत्ती त्याच्याकडे आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये एक लक्षात घेण्यासारखा व्यवहारिक भाग असा आहे की माणसाने सदैव गुलाम बनून राहण्याची मानसिकता सोडली पाहिजे. हा यातला एक व्यवहारिक भाग आहे.
सदैव गुलाम राहू नये माणसाने, हा पुष्पाने सांगितलेला संदेश या ठिकाणी आपण लक्षात घेतला पाहिजे. दुसरा एक मुद्दा आहे की हा समाज आहे, या समाजामध्ये अनेक लोक चांगले असतात, अनेक लोक वाईट असतात आणि चांगल्या लोकांसोबत आपण चांगलं राहिलं पाहिजे, वाईट लोकांसोबत आपण वाईट वागलं पाहिजे. हाही एक व्यवहारिक संदेश या चित्रपटातून पुष्पाने दिलेला आपल्याला पाहावयास मिळतो. वास्तविक पाहता हा चित्रपट जो आहे तो पूर्णपणे नैतिक आहे हे मी मानत नाही. याच्यामध्ये अनेक अनैतिक गोष्टी आलेल्या आहेत. तरीही नैतिकता आणि अनैतिकता बाजूला ठेवून व्यवहारिकता या विषयाला जेव्हा आपण पाहतो तेव्हा या चित्रपटामध्ये जो पोलीस नावाचा एक शेखावत नावाचा कॅरेक्टर दाखवला आहे तो पोलीस आहे. वास्तविक पाहता पोलिसाचं काम आहे या राष्ट्रामध्ये असलेल्या साधन संपत्तीचं संरक्षण करणे, समाजामध्ये होत असलेल्या कुप्रथांना, कुगोष्टींना, वाईट गोष्टींना थारा न देणे आणि सत्याच्या बाजूनं उभं राहणं. परंतु असं असताना देखील या चित्रपटातला तो शेखावत नावाचा पोलीस अनैतिक कृत्यांमध्ये सामील होतो आणि आपली एक मोनोपॉली चालवण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा ह्या शेखावतला धडा दाखवण्याच्या संदर्भाने पुष्पाने पहिल्या पार्टमध्ये जो काही प्रकार आपण पाहिला आहे तो आणि या दुसऱ्या पार्टमध्ये सुद्धा स्विमिंग पूलच्या ठिकाणी जो प्रकार केला तो जरी तो अनैतिक असला, अव्यवहार्य नाही आहे. म्हणजे चांगल्या माणसाला चांगली वागणूक दिली पाहिजे, वाईट माणसाला वाईट वागणूक दिली पाहिजे, हे मर्म त्या ठिकाणी पुष्पाने दाखवल्याचं आपल्याला दिसून येतं. पुष्पाने इतर कॅरेक्टरच्या बाबतीमध्ये तसलं वाईट पण दाखवलेलं नाही आहे, परंतु हा शेखावत आहे तो किती वाईट आहे हे त्याने दाखवून त्या ठिकाणी दिलं आणि त्याच्या संदर्भात नेमकी तीच भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी त्याचा एक भाऊ आहे, सावत्र भाऊ आहे तो, मोहन नाव आहे बहुतेक त्याचं. त्या मोहनचं त्याचा संवाद नसतो, मात्र मोहनची मुलगी जेव्हा त्याला कधीतरी काका म्हणून हाक मारते आणि त्या मुलीवर जेव्हा संकट येतं त्या मुलीसाठी तो किती प्रयत्न करतो, त्या मुलीच्या मदतीसाठी तो किती धावून जातो हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मग तो कोणी असू देत, मंत्र्याचा मुलगा असू देत का कोणी असू देत, त्याला धडा शिकवला पाहिजे. कारण जे अनैतिक आहे, अर्थात म्हणजे पहा, एका अनैतिक व्यवहार करणाऱ्या व्यक्तीच्या हातून झालेलं नैतिक कृत्य लक्षात घ्या. पुष्पाचा एकंदर व्यवहार अनैतिक आहे. पुष्पा काय म्हणजे चांगला कॅरेक्टर, म्हणजे चांगल्या उद्देशाने त्या चित्रपटात आलेला कॅरेक्टर नाही आहे. पुष्पा हा खरं तर चंदन तस्कर आहे. मी अदरवाईज घेऊ नका, चित्रपटातल्या त्या भूमिकेच्या संदर्भात सांगतोय की कॅरेक्टरच्या संदर्भात. पुष्पा हा चंदन तस्कर आहे. तो देशाच्या मालमत्तेचं नुकसान करणारा आणि विदेशी लोकांना ते पोहोचवणारा माणूस आहे, म्हणून त्याचं समर्थन नाही होऊ शकत. परंतु असं असताना देखील एक व्यक्ती म्हणून पुष्पा जेव्हा त्या मुलीच्या मदतीला धावून जातो, तेव्हा त्याच्यातला तो नातेवाईक, त्याच्यातला तो पुरुषपणा, त्याच्यातला तो चांगुलपणा आपल्याला पाहायला मिळतो. तो त्या मुलीची छेड काढणाऱ्या, त्या मुलीवर अन्याय करणाऱ्या त्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी जाऊन दंड देतो. वास्तविकता दंड देण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे पुरुष म्हणजे समाजाचा घटक म्हणून, ते न्यायव्यवस्थेला आहे. परंतु अशी काही परिस्थिती येते की तिथे स्वतःला कधी कधी न्याय देण्याचा मार्ग निवडावा लागतो आणि हे देखील या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि तिसरी एक व्यावहारिक बाब अशी आहे की जे आपल्या हक्काचं आहे ते कधी सोडायचं नाही. पुष्पाने ज्या पद्धतीनं मालमत्ता जमवली होती ते आपल्याला माहीत आहे, परंतु जी काही मिळवली आहे, म्हणजे उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर या पुष्पा 2च्या चित्रपटाची सुरुवात त्या कंटेनरपासून आहे. आणि तो कंटेनरमध्ये का तिथे गेला जपानला? कारण जपानमध्ये त्याच्या त्या मालाची जी काही मालाचा सौदा झालेला आहे त्या सौद्याची रक्कम त्याला मिळालेली नाही आणि ती रक्कम वसूल करण्याकरिता तो त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि पहिल्या भागामध्ये सुद्धा आपल्याला तो प्रकार दिसून आलेला आहे, जेव्हा ते सिंडिकेट वगैरे वगैरे दाखवलं आहे तिथेही तो आपला हक्क काय आहे हे सांगण्यासाठी प्रयत्न करतो. आणि या भाग 2मध्ये त्याने जपानला तो जातो, का जातो? कारण माझ्या हक्काचा तो पैसा आहे, माझ्या मेहनतीचा तो पैसा आहे. वास्तविक पाहता त्याची मेहनत 2 नंबरची आहे, परंतु तरीही माझ्या हक्काचं ते आहे, मी ते सोडणार नाही या भावनेने तो त्या कंटेनरमध्ये बसून जपानला जातो. 3 महिन्याचा तो प्रवास त्या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची बाब अशी आहे की हे सगळं करत असताना आपण काय करत आहोत हे जर आपण लक्षात घेतलं तर ते करण्यासाठी जे जे काही लागतं त्याचा नीट अभ्यास झाला पाहिजे. म्हणजे कंटेनरमध्ये तो जेव्हा जपानला जातो तर त्याच्यासमोर पहा किती म्हणजे इपिस्टेमॉलॉजिकल एक बाब आहे, माणूस म्हणून त्याचं ह्युमर जे असतं ना ते कसं जागृत असतं. मला जपानला जायचं आहे, परंतु तिथलच्या जर लोकल लोकांशी मला संवाद साधायचा असेल तर काय, मला तिथलची भाषा आली पाहिजे. आणि म्हणून कंटेनरमध्ये जेव्हा पुष्पा बसतो तेव्हा तो तिथलची लोकल भाषा काय आहे ते वाचून, तो समजून, ती अवगत करून तो जपानच्या त्या भूमीवर उतरतो. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की पुष्पा ज्या तस्कर व्यवसायामध्ये पडला, त्या तस्कर व्यवसायाच्या ज्या बारकाई असतात, म्हणजे आपण जंगलामध्ये काम करायला चाललो, मग जंगलाचं एकंदर स्वरूप काय असतं, जंगलामध्ये वेगवेगळे रस्ते असतात, ज्या ज्या काही नद्या आहेत त्या नद्या कशा आहेत, त्या नद्यांमध्ये येणारं पाणी त्याचा प्रवाह किती असतो, त्याला जो फ्लो आहे त्याची गती किती आहे, अशा बारीक बारीक गोष्टींचं सुद्धा या पुष्पाने म्हणजे व्यवहारिक दृष्टिकोनातून विचार केलेला होता. अशा अनेक व्यवहारिक गोष्टी त्या चित्रपटातून पाहावयास मिळतात. आता या चित्रपटातील काही नैतिक बाबींवर आपण प्रकाश टाकूयात. प्रामुख्याने हा पुष्पा जो आहे तो स्वाभिमानी दिसला मला. म्हणजे पहिल्या पार्ट 1मध्ये हा जो पुष्पा आहे त्याची सुरुवातच त्या स्वाभिमानी वृत्तीपासून झालेली आहे. तो कामगार म्हणून तिथे थांबला, कामगार म्हणून त्याने काम केलं, परंतु वैयक्तिक जीवनामध्ये त्याचा तो ॲट म्हणजे पायावर पाय टाकून बसणे, मालक जरी आला त्याला माहीत नसतो हा मालक आहे, परंतु तो त्याच्या आयटीमध्ये बसलेला होता चहा पित असताना. आणि हा जो ॲट आहे तोच त्याच्या स्वाभिमानातून आलेला ॲट आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी बाब अशी आहे की जेव्हा पुष्पाच्या आईला तो माणूस भाडं मागायला येतो, पैसे मागायला येतो, तेव्हा तो पैसे वसूल करतो माणूस, परंतु ज्या पद्धतीनं तो वागणूक देतो ते पुष्पाला आवडत नाही. आणि म्हणून पुष्पा काय करतो की जातो आणि ते पैसे आणतो आणि त्याच्यात फेकतो, म्हणजे त्याला देऊन टाकतो. परंतु तिथेही तो व्यवहारिक दृष्टिकोन, म्हणजे तू जितकं घाण बोललास, ज्या ज्या लोकांच्या समोर घाण बोललास माझ्या आईला, त्या सगळ्या लोकांच्या समोर जाऊन सांग की यांनी मला पैसे परत केले. हा पहा तिथे एक म्हणजे स्वाभिमानातलाच तो भाग आहे की मी तुझे पैसे घेतले आणि त्यासाठी तू मला अपमानित केलंस, परंतु मी तुझे पैसे परत केलेत आणि तो मला जो अपमान तू दिला होतास ना, त्या सगळ्या लोकांच्या समोर पुन्हा तो माझा अपमान जो आहे तो स्वाभिमानाच्या स्वरूपात मला परत दे. हा एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी दिसून आला. पुष्पा जो आहे ना तो निष्ठावान आहे, आपल्या कामाप्रती त्याला खूप निष्ठा आहे. म्हणजे तो कामामध्ये कुठल्याही प्रकारची कसूर करत नाही. तर त्याचं काम नैतिक नाही हे मी पहिलेच सांगितलेलं आहे, परंतु तो जे काही काम करतोय त्याच्याबद्दल त्याला निष्ठा आहे, त्या कामाप्रती तो सजग आहे, त्या कामामध्ये त्याचं सातत्य आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी नैतिक दृष्टिकोनातून चांगल्या असतात. त्याचा एक आणखीन एक महत्त्वाचा, त्याच्या आईवर त्याचं खूप प्रेम आहे आणि इतकी सगळी साधन संपत्ती मिळवल्यानंतर, मनाजोगी पत्नी मिळाल्यानंतर त्या आईला सोडत नाही तो कधी, आईला सोबत ठेवतो शेवटपर्यंत. आणि महत्त्वाचं, आईचं आणि त्या मुलीचं, म्हणजे श्रीवल्ली जी त्याची पत्नी आहे, त्या पत्नीचं आणि आईचा टोनिंग खूप महत्त्वाचा आहे. हा टोनिंग त्या ठिकाणी चांगला दाखवलेला आहे. आणि खरं तर इतक्या मोठ्या वैभवाच्या घरात अशा प्रकारचा हा टोनिंग टिकून राहतो हे खूप महत्त्वाचं आहे. या आईमध्ये आणि त्या सुनेमध्ये अगदी इशाऱ्याने काही गोष्टी सामंजस्यपूर्वक चालतात हे आपल्या लक्षात येईल. नाहीतर आज आपण पाहतो की प्रत्येक कुटुंबामध्ये सासू सुनाचं खूप अनबन चालतं, एकमेकांमध्ये संघर्ष, स्पर्धा लावलेली आहे असं आपल्याला दिसून येतं. परंतु तिथे त्या श्रीवल्लीमध्ये आणि तिच्या सासूमध्ये एक भावनिक आपल्याला साद घातल्याची दिसून येते. आणखीन एक मुद्दा, या पुष्पाचा जो मित्र आहे त्याचं नाव केशव. त्या केशववर या पुष्पाचा खूप विश्वास आणि त्या केशवचा सुद्धा पुष्पावर तितकाच विश्वास. अगदी त्या पुष्पामधला तो स्वाभिमान पाहून हा केशव पुष्पासोबत सबंध आयुष्य घालतो. हा काय विश्वास आहे? म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये काहीतरी करून दाखवण्याची धमक आहे हे त्या केशवसारख्या साध्या माणसाला कळावं हे किती मोठी गोष्ट आहे. त्याच्यातून त्यांची मैत्री होते, एकमेकांवर विश्वास बसतो आणि दोघंही एकमेकांसोबत तितक्याच प्रामाणिकपणे राहतात. हा भाग खरं तर खूप चांगला रंगवता आला असता, परंतु तो त्या चित्रपटाचा उद्देश नाही असो. परंतु ही गोष्ट हेरण्यासारखी आहे की आपण एका व्यक्तीच्या सोबत राहत असताना त्याच्यावर किती डिपेंड राहिलं पाहिजे. अक्षरशः म्हणजे तो विश्वासाने त्या केशवसोबत आपल्या पत्नीला पाठवतो. केशवला त्या सिंडिकेटच्या काही गोष्टी तो सांगतो, सिंडिकेटच्या लोकांना सांगतो की तुमचं काही ठरलं तर त्या केशवला सांगा. म्हणजे इतका विश्वास त्या केशववर तो पुष्पा ठेवतो. तिसरी आणखीन एक बाब आहे ती पत्नीच्या प्रती पुष्पाच्या मनात असलेलं प्रेम आणि निष्ठा. काय एकतर पुष्पा 2 नंबरचं काम करणारा माणूस, अनैतिक व्यवहार करणारा माणूस आणि त्यातल्या त्यात तो सिंडिकेटमध्ये बसलेला माणूस, सिंडिकेटचा अध्यक्ष झाला आणि अशा परिस्थितीमध्ये याच्याकडे कुठलीच कमी नसताना हा फक्त आणि फक्त आपल्या पत्नीलाच प्रेम करतो आणि फक्त आणि फक्त पत्नीच्याच सुखामध्ये तो राहतो. अर्थात तो कुठल्याही व्याभिचाराला बळी पडत नाही. ही सगळ्यात मोठी आणि चांगली नैतिक बाब मला त्या पुष्पा नावाच्या कॅरेक्टरमधली दिसून आली की तो इतका पैसा असताना म्हणजे तो कुठल्याही प्रकारची अय्याशी करू शकला असता, अशी परिस्थिती असताना सुद्धा तो फक्त आणि फक्त आपल्या पत्नीवरच प्रेम करतो आणि तिच्याशीच सुखाने राहण्यासाठी तो तळमळत असतो. तळमळत म्हणतोय मुद्दा म्हणून मी, कारण तो तितकं प्रेम तिच्या प्रती ठेवतो.
हे असताना आणखीन एक गोष्ट म्हणजे हा पुष्पा ईश्वरवादी आहे, त्याला ईश्वरावर विश्वास आहे, तो श्रद्धा बाळगतो, तो पूजा प्रार्थनाही करतो. आणि हे म्हणजे अशा या अनैतिक व्यवहार करणाऱ्या लोकांच्या संदर्भाने जेव्हा विचार करतो तेव्हा हे नसतं खरं तर, तिथं ईश्वरनिष्ठा वगैरे वगैरे काही नसते, मीच सर्व काही आहे असं एक आव आणणारे हे लोक असतात. परंतु इथे पुष्पा ईश्वरनिष्ठ असल्याचंही दिसून येतं. त्याच्या मनामध्ये खरं तर त्याला नातेवाईक फार उशिरा मिळतात, परंतु तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये त्या नातेवाईकांविषयी एक तळमळ असते, प्रेम आहे, हे सुद्धा या ठिकाणी दिसलं. आणि इतर स्त्रियांच्या बाबतीमध्ये बाकी म्हणजे चित्रपटामध्ये काही गाणे वगैरे आपण पाहिलं तर इतर स्त्रियांच्या बाबतीमध्ये पुष्पाच्या मनामध्ये असं लालसा वगैरे काही असं नाही आहे. तो एक पत्नीनिष्ठ असल्याकारणाने त्याच्यामधला तो नैतिक भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. आता काही अनैतिक गोष्टी आहेत का? आहेत. या चित्रपटामध्ये अनेक अनैतिक गोष्टी आहेत. वास्तविक पाहता हा चित्रपट पूर्ण पूर्ण म्हणू नये, परंतु बहुतांश अनैतिक गोष्टीने बरबटलेला आहे. परंतु मी नैतिक गोष्टी काही आहेत ते सांगितलेलेच आहे. आता अनैतिक गोष्टी कोणत्या आहेत? यामध्ये पुष्पा हा पूर्णपणे पैशासाठी जीवन जगत आला आहे असं दिसून आलं. त्याच्यासाठी म्हणजे अर्थमेव पुरुषार्थ, आपल्या भारताच्या परंपरेमध्ये आपण जे चार पुरुषार्थ सांगतो त्यापैकी अर्थ हे एक पुरुषार्थ आहे, परंतु अर्थ हेच एकमेव पुरुषार्थ आहे अशा प्रकारचं जीवन या ठिकाणी हा पुष्पा जगतो की काय असं वाटू लागतं. आणि त्याचाही त्याला गर्वही थोडा काही ठिकाणी आलेला आहे. म्हणजे तो सोफ्याच्या त्या ह्याच्यामध्ये टाकून पैसे काय पाठवतो, मी पैशाने काहीही करू शकतो, हे फक्त आता जी अनामत पाठवलेली आहे ती फक्त गिफ्ट आहे, याच्यावरून तुम्ही समजून घ्या मी काय करू शकतो, असे काही विधान तो जेव्हा करतो त्याच्यातून तेव्हा त्याला ते पैशाविषयी गर्व आला की काय असं वाटू लागतं. तर एकंदर अर्थ हेच सर्वोपरी आहे हा भाव या चित्रपटाने दिलेला आहे. आणि असं वागणं हे काही चांगलं नाही. अर्थ हे एकमेव काही कारण नसतं जीवन जगत असताना, ते साधन आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही अनैतिक बाब या ठिकाणी दिसून आली. आता एक सगळ्यात महत्त्वाची अनैतिक बाब या चित्रपटातली की तो चंदन तस्कर आहे, तो स्मगलिंग करतोय, तो आपल्या भारताच्या भूमीवर म्हणजे आपल्या देशाच्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या देशाविषयी अभिमान असतो आणि या देशाच्या संपत्तीविषयी सुद्धा तितकाच अभिमान असला पाहिजे. तर आपल्या देशाची संपत्ती तो विदेशातल्या लोकांना पोहोचवतो हे चूक आहे.
वास्तविक पाहता मुळात आपल्या देशाची साधनसंपत्ती नष्ट करणं हेच मुळात चूक आहे आणि त्यात म्हणजे अर्थकारणासाठी, पैसे कमवण्यासाठी ती साधनसंपत्ती विल्हेवाट लावणं त्या साधनसंपत्तीचं हे चूक आहे. त्यात पुन्हा ते विदेशी लोकांना देणं हेही अत्यंत चूक आहे. ह्या गोष्टी अनैतिक स्वरूपाच्या आहेत. आणि हे सगळं करत असताना या चित्रपटामध्ये अनेक ठिकाणी क्रूर हिंसा दाखवलेली आहे. अनेक शस्त्र या ठिकाणी वापरलेले आहेत. कुठे चाकू आहे, कुठे सुरा आहे, कुठे इळे आहेत, कुठे कुऱ्हाडी आहेत, कुठे बंदुकी आहेत. आणि अशा या सगळ्या शस्त्रांच्या आधारावर या ठिकाणी जी हिंसा दाखवलेली आहे ती माणसाचं मन विचलित करून टाकणारी आहे. एकीकडे आपल्याला या देशामध्ये शांती नांदवायची आहे, या समाजामध्ये शांती नांदवायची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर असे चित्रपट अगदी क्रूरपणे हिंसा करणारे चित्र दाखवत असतील तर हे फार अनैतिक स्वरूपाचं आहे आणि ही बाबसुद्धा या चित्रपटामध्ये दिसून आलेली आहे. भ्रष्टाचार आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी. पुष्पा तर भ्रष्टाचार करतोच आहे, त्याला अर्थकारण करायचं आहे, परंतु त्याच्यासोबत असलेले बाकीचे लोक, खास करून तो शेखावत नावाचा पोलीस भ्रष्टाचार करतोय, या सगळ्यांना सहाय्य करणारे ते राजकीय नेते भ्रष्टाचार करत आहेत. या सगळ्यांच्या पाठीमागे असलेली ती सगळी एक प्रशासकीय यंत्रणा भ्रष्टाचार करत आहे. हे सगळे लोक भ्रष्टाचाराला बळी पडलेले आहेत, भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत आणि हे सगळं चित्रीकरण या चित्रपटाच्या माध्यमातून झालेलं आहे. तर एकंदर भ्रष्टाचार किती फोफावला आहे हे या ठिकाणी दिसून येतो आणि या चित्रपटातली ही भ्रष्टाचार नावाची जी समस्या आहे ती एक अनैतिक कृत्य आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आता गंमत अशी आहे की जसं मी पूर्वी म्हणलो की व्यवहारिक दृष्टिकोनातून शेखावत माणूस चांगला नाही आणि त्याच्यासोबत आपण वाईट वागलं पाहिजे, हे पुष्पाने केलंय. परंतु पुष्पामध्ये किती अहंकार दाखवला या निमित्तानं, म्हणजे तो पोलीस इन्स्पेक्टर तुझी अवकात काय इतकंच म्हणतो आणि त्याच्यावरून त्याला किती राग येतो, किती हा अहंकार. तो पोलीस इन्स्पेक्टर त्याला म्हणतो तू मला माफी माग, पण त्याला माफी मागायची नसते. हा किती अहंकार. जर पुष्पाने पहिल्याच भागामध्ये त्या पोलीसवाल्याला नग्न केलं नसतं तर कदाचित त्या पोलीसवाल्याच्या डोक्यामध्ये राग भरला नसता, दुसरा म्हणजे इतकं पुढचा सगळा जो विषय झाला नसता. दुसऱ्या भागामध्ये पुष्पाने जर त्याला एका शब्दात सॉरी म्हणून टाकलं असतं तर तो विषय क्लिअर झाला असता, नंतर सगळा जो विस्तार झाला आहे तो झाला नसता. चित्रपट वाढवणे हा विषय वेगळा असतो, परंतु एक समाज म्हणून जेव्हा आपण वावरतो तेव्हा असा जर अहंकार आपण बाळगू लागलो तर पुढे अनेक समस्या निर्माण होतात, हे या ठिकाणी आपल्या लक्षात घ्यायचं आहे. आणि अहंकार बाळगणे ही एक अनैतिक बाब आहे.
हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि ही अनैतिक बाबसुद्धा या पुष्पा चित्रपटातून आपल्याला पाहावयास मिळते. आणि या ठिकाणी वर्चस्वाची लढाई एक दिसून आलेली आहे, सिंडिकेटच्या माध्यमातून वर्चस्वाची लढाई. आणि मग ह्या वर्चस्वाच्या लढाईमध्ये कित्येक लोकांचे खून होतात. काही लोकांना नदीच्या पुलावरून फेकून दिलं जातं, कोणाला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला जातो. हे सगळं का? वर्चस्वासाठी आहे. तर शेवटी अंतिम ध्येय काय आहे हे जेव्हा मनुष्याला लक्षात येतं, तेव्हा हे कुठल्या सिंडिकेटचं पद मिळवणं हे अंतिम ध्येय नाही, आर्थिक सत्ता मिळवणे हे मनुष्याचं अंतिम ध्येय नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आपण कोणाला सांगणार? कारण या ठिकाणी सगळ्या अनैतिक लोकांचा हा बाजार भरलेला होता आणि त्यात पुष्पा हा त्या अनैतिक बाजारातला एक वस्ताद आहे, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा या अनैतिक गोष्टींचाही या ठिकाणी आपल्याला उल्लेख या ठिकाणी करता येईल. आता एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पुष्पाच्या माध्यमातून आपण व्यवहारिक गोष्टी पाहिलेल्या आहेत, पुष्पाच्या माध्यमातून आपण या समाजामधल्या नैतिक गोष्टी पाहिल्यात, पुष्पाच्या माध्यमातून आपण अनैतिक गोष्टीही पाहिल्यात. परंतु आपण कधी विचार केला का की माणसाच्या आयुष्यामध्ये जे काही अनैतिक व्यवहार होतात, जे काही अनैतिक कृत्य होतात, त्याची काही कारणं असतात का नाही? तर हो, त्याची काही कारणंसुद्धा असतात. म्हणजे या चित्रपटामध्ये पुष्पा अहंकारी दिसला आपल्याला, भ्रष्टाचारी दिसला, या चित्रपटामध्ये तो गर्विष्ठ दिसला, या चित्रपटामध्ये तो फक्त आणि फक्त पैशाला, संपत्तीला, साधनाला महत्त्व देणारा दिसला. या चित्रपटामध्ये आपल्याला या पुष्पाच्या माध्यमातून हिंसा दिसली आणि हे सगळं अनैतिक कृत्य त्याच्या हातून घडलेलं आहे. या अनैतिक कृत्याची काही कारणं आहेत का? या अनुषंगाने विचार केला असता आपल्या लक्षात येईल की पुष्पा नावाचा जो व्यक्ती आहे ना, त्याला लहानपणीच वडिलांचं सानिध्य भेटलं नाही. कुटुंब काय असतं हे त्याला खरं तर माहीतच नव्हतं. वडील गेल्यानंतर त्याचा सांभाळ त्याच्या आईने केला आणि सांभाळ करण्याकरता त्याच्या आईला अनेक परिश्रम करावे लागले. आणि म्हणून जे कुटुंबातून जे संस्कार होतात ना, ते संस्कार त्याच्यावर झालेच नाहीत असं समजायला काय हरकत नाही. तो शाळेमध्ये गेला, परंतु त्या शाळेमध्ये तो काही मोजक्याच वर्गांपर्यंत शिकला. शाळेमध्ये गेल्यानंतर त्याच्या भावाने त्या शिक्षकाला सांगून त्याला शाळेतून काढायला लावलं. किती वाईट गोष्ट आहे.
म्हणजे एक विद्यार्थी शिकत आहे आणि कुठल्या तरी अहम भावनेने, म्हणजे त्या मी भावाच्या बाबतीत बोलतोय आता, त्या भावाने त्याला शाळेत काढण्यासाठी प्रयत्न केलेत. म्हणजे त्याच्यावर कुटुंबातून संस्कार तर झालेच नव्हते, परंतु शाळेच्या माध्यमातून संस्कार होऊ लागले होते, होत होते आणि ते संस्कारही या समाजव्यवस्थेने होऊ दिले नाहीत आणि म्हणून हा पुष्पा या सगळ्या गोष्टीला बळी पडला. संस्कार शाळेतून होतात, कुटुंबातून होतात, समाजातून होतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे संस्कार कसे कसे चांगल्या पद्धतीनं बिंबवता येतील यासाठी समाजाने प्रयत्न केला पाहिजे. व्यक्तीचा दोष असतो, परंतु त्याच्या दोषाला तो एकमेव कारण आहे हे मानता येत नाही, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जे अनैतिक गोष्टी घडलेल्या आहेत त्या अनैतिक गोष्टींचं जे कारण आहे त्या कारणांविषयी चर्चा करतो आहे. त्याला कुटुंबातून संस्कार मिळाले नव्हते, समाजातून अर्थात शाळेतून त्याला संस्कार मिळणार होते, परंतु तेही मिळू दिले नव्हते. आणि हे सगळं करत असताना त्याला कुटुंबाचा अभाव होता, त्याच्यावर व्यवस्थित संस्कार झाले नाहीत आणि वडील गेल्यामुळे आयुष्यात आपल्या काय आलं तर गरिबी आली, दारिद्र्य आलं. आणि हे सगळं दारिद्र्य असल्या कारणाने, हे गरिबी आल्या कारणाने, व्यवस्थित संस्कार होऊ शकले का नसल्या कारणाने पुष्पामध्ये आपल्याला या अनैतिक गोष्टी दिसून आलेल्या आहेत. परंतु शेवटी काही गोष्टी चांगल्या त्या पुष्पामध्ये होत्या, त्या कुठून आल्या हाही या ठिकाणी विचार करण्याचा प्रश्न आहे. अर्थात प्रत्येक व्यक्ती जन्मतः वाईट नसते हे या ठिकाणी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. पुष्पामधल्या त्या चांगल्या गोष्टी आठवायच्या आणि त्या पुष्पामधल्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या गोष्टी या समाजाच्या व्यवस्थित संस्कार न झालेल्या प्रक्रियेमुळे घडल्यात हे या ठिकाणी लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून समाजामध्ये जगत असताना प्रत्येक व्यक्तीला चांगले संस्कार होऊ घालणं, होऊ देणं हे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे हे या ठिकाणी सांगायचं आहे. एकंदर या पुष्पा चित्रपटामध्ये व्यवहारिक बाजू आहे, नैतिक बाजू आहे आणि अनैतिक बाजूसुद्धा आहे हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं होतं. धन्यवाद.